माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
होत आहे. हे निसर्गरम्य वातावरण, आतिषबाजी सर्व असा नेता असावा तर असा, सारी दुनिया बघतच राहावी. अरे काम करण्याची पद्धत फक्त आपल्या देवेंद्र दादाचीच पाहावी. सर्वांनी जोर
गणगुरु सरांनी खूप चांगलं मनोगत व्यक्त केलं सर. आपले मनपूर्वक आभार. संजय जी
आलेल्या सर्व माता भगिनींचं आणि जे
सहमतीवरून दर्शवलं. मित्रांनो, या भव्य नागरी सत्कार सोहळ्याला षडस्थल ब्रह्मी श्रीकांत शिवाचार्य नागणसूर महास्वामी जे आले नागणसूरवरून, महास्वामीजींचा सत्कार करण्यासाठी मी रोहित दादा आणि धन्यवाद.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी सत्कार मूर्ती रोहित दादा देवेंद्र दादा कोटे यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार आपल्या वतीनं होत आहे. तरी आपल्या भागाचे नगरसेवक सन्माननीय rajkumar hanchate सर व तसेच समाजसेवक दसराज अप्पू कडगंची यांच्या संयुक्त शहराच्या अध्यक्ष आहेत त्या. सर्वांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महिलांनी महिलांनी महिलांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत की आपल्या महिला या अशा बसय्या स्वामी यांचा सत्कार अप्पू कडगंची यांनी करे. Happy birthday to you, happy birthday to you dear Rohit. होत आहे. हे निसर्गरम्य वातावरण, आतिषबाजी.
जय श्रीराम, भारत माता की वंदे. तुम्हा सर्वांचा अतिशय लाडका, लोकप्रिय असलेला एक माझा युवा सहकारी श्री रोहितजी हंचाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आजचा नागरी सत्कार सोहळा समारंभ, त्यांचा वाढदिवस समाजाच्या सेवेसाठी साजरा व्हावा या अनुषंगाने वाढदिवसाचं औचित्य साधून आजच्या दिवशी या भागातील गरजू विद्यार्थ्यांना करण्यात येणाऱ्या वह्या वाटपाचा कार्यक्रम, तुमचे सगळे मूलभूत प्रश्न सोडवून देण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चितच माझी असेल. आणि सरांसोबत तुम्ही जसं मला मतदानाचा आशीर्वाद दिला, येणाऱ्या काळात मी काय सरांची उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार मला नाही, तो अधिकार आमच्या अध्यक्षांचा, आमच्या पक्षाचा आहे. परंतु ज्यावेळेस आमचा पक्ष सरांना अधिकृत आपल्या भारतीय जनता पार्टीची उमेदवारी देईल त्यावेळेस तुम्ही सुद्धा तुमची जबाबदारी पूर्ण करायचं. मी जर पंचवीस कोटी रुपयाचा निधी देण्याची जबाबदारी पूर्ण करत असेल तर तुम्ही सुद्धा सरांना solapur शहरातील सर्वात जास्त मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी तुमची असली पाहिजे. हा संकल्प या भागातल्या सगळ्या लोकांनी घ्यावा असं आजच्या दिनी मी आपल्या जवळ अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा रोहित भैयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सगळ्याला माहिती आहे, rajkumar hanchate आणि रोहित भैया हंचाटे हे एक आदर्श पिता पुत्राची जोडी आहे म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही. मुलाची सगळी स्वप्न साकार करण्यासाठी हवे ते कष्ट घेणारे rajkumar hanchate सर आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्यांनी मुलाला रिअल लाईफचा हिरो बनवलं, पण रिअल लाईफचे हिरो, सर्वसामान्यांसाठी झटणारे हिरो, सर्वसामान्यांच्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात या कष्टकऱ्यांच्या भागामध्ये सर्व मूलभूत सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजेत यासाठी सातत्यानं धडपडणारे rajkumar hanchate सर आम्हाला माहिती आहे. मला असं वाटतं की तुम्ही मुलाला म्हणजे रोहित भैयाला हिरो बनवण्यासाठी आधारवर चित्रपट काढला. खरं तर प्रत्येक बाप त्याच्या मुलाचा आधारस्तंभ असतोच, प्रत्येक बाप त्याच्या मुलाला आधार देऊन चालायला शिकवतो, मोठं बनवतो. पण आत्ता काळ असा आलाय की बापाचा आधार मुलगा बनू शकतो. रोहित भैयांनी जी तरुणांची फळी जमा केलेली आहे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये rajkumar hanchate सरांच्या राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये रोहित भैयांनी केलेल्या संघटनाचं खूप मोठं योगदान असेल याची नक्की खात्री वाटते. रोहित भैयाचं काम असंच वाढत जावं या मनापासून शुभेच्छा देतो आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा हंचाटे परिवार आणि कोठे परिवार, हंचाटे परिवार आणि भारतीय जनता पार्टी हे समीकरण कायम म्हणजे एकजूट झालेलं राहावं आणि त्यातून ह्या सर्वसामान्य परिसरातल्या कष्टकऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, एवढ्याच मनोकामना, एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
हंचाटे विद्यालयामध्ये आपण इथे रोहित दादाचा वाढदिवस करण्यासाठी जमलेलो आहोत. वाढदिवस हे निमित्त असलं तरी सुद्धा आशीर्वाद देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे हात आणि आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा त्यांच्या बरोबर आणि त्यांच्या पाठीमागे आहेत. हंचाटे सर, आम्ही सगळेजण एकत्र काम करतो. राजकारण करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा वसा हंचाटे सरांनी घेतला आणि त्या माध्यमातून हंचाटे प्रशाला असू दे, वसतिगृह असू दे, समाजाच्या उत्थानाचं काम असू दे आणि त्याचबरोबर नगर नगरातल्या नगरातल्या नगरसेवक म्हणून नगरातल्या नागरिकांची सेवा असू दे, हे व्रत ज्यांनी घेतलं आणि त्यामुळं अशा धुळे solapur च्या म्हणजे या हंदवाडीच्या भागामध्ये जिथे काहीही नव्हतं, म्हणजे रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, दिवाबत्तीची सोय नव्हती, अशा ठिकाणी लोक येऊन आपली घरं बांधलेली होती आणि त्या नगरामध्ये काम करणं ही अतिशय कठीण गोष्ट होती आणि या कठीण गोष्टीला सोपं करून त्यांनी आपल्याला सेवा देण्याचं काम केलंय. आणि नगरसेवक यामधला सेवकाचा अर्थ पुरेपूर जाणणारे आमचे हंचाटे दादा यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस हा याच कारणासाठी मोठा केलाय की जे समाजकारण त्यांनी केलं त्या समाजातल्या लोकांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आपल्या मुलालाही मिळावा आणि त्यांनीही अशा प्रकारे चांगल्या प्रकारे कामाचा वसा घेऊन समोर काम करावं, अशासाठी हे वाढदिवसाचं निमित्त आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.